Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत. महाराष्ट्रात महायुतीचे सरकार सत्तेवर असताना सत्ताधारी पक्षाचे आमदार हिंदू धर्म संकटात असल्याचं सांगत जन आक्रोश मोर्चे काढत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार संग्राम जगताप यांनी दिवाळीच्या निमित्तानं हिंदू बांधवांनी फक्त हिंदू व्यापाऱ्यांकडूनच खरेदी करावी असे वादग्रस्त आवाहन करून राज्यात खळबळ उडवली आहे. हे वक्तव्य भारतीय संविधानाच्या समानता आणि धर्मनिरपेक्षतेच्या तत्वांविरुद्ध आहे. विशेष म्हणजे ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचे अनुयायी म्हणून हे नेते स्वतःला मिरवतात, त्यांच्या सर्व धर्म समभावाच्या विचारांशी ही कृती प्रतारणा करणारी आहे असे म्हटल्यास वावगे ठरणार नाही. जगताप यांच्या हिंदू व्यापारी आवाहनाने समाजात फूट पाडण्याचा प्रयत्न झाल्याची टीका होत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या राज्यात हिंदू मुस्लिम ऐक्याला नेहमीच प्राधान्य दिले. त्यांच्या सेनेत मुस्लिम सरदार आणि सैनिकांचा समावेश होता आणि त्यांनी सर्व धर्मियांना समान न्याय दिला. अशा महान राजाच्या विचारांना हरताळ फासणारे हे वक्तव्य आहे. मुस्लिम समाजाचा द्वेष करून हिंदू धर्म बळकट होईल का, असा सवाल सामाजिक कार्यकर्ते आणि विरोधक उपस्थित करत आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी जगताप यांना नोटीस बजावली होती, पण त्यानंतरही संगमनेरच्या जन आक्रोश मोर्चात जगताप यांनी मुस्लिमांविरुद्ध गरळ ओकली. मुस्लिम नेत्यांनी सुरुवात केली असे म्हणत त्यांनी आपली भूमिका कायम ठेवली. यामुळे महाराष्ट्रातील सामाजिक सलोखा धोक्यात येण्याची भीती व्यक्त होत आहे. जगताप एकटे नाहीत, भाजपचे नेते नितेश राणे आणि गोपीचंद पडळकर यांनीही वादग्रस्त वक्तव्यांनी वातावरण तापवले आहे. यांच्या अशा या पराक्रमामुळे विरोधकांनी महायुती सरकारवर टीकेची झोड उठवली आहे. दिवाळीच्या तोंडावर अशी वक्तव्य समाजात तेढ निर्माण करत आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचा सर्व धर्म समभावाचा वारसा जपण्याऐवजी अशा नेत्यांनी द्वेष पसरवण्याचा प्रयत्न केल्यानं जनतेत संताप आहे. सरकारने यावर कठोर कारवाई न केल्यास महाराष्ट्रातील सामाजिक सौहार्द धोक्यात येईल. जनतेने सावध राहून छत्रपतींच्या ऐक्याच्या विचारांना बळ द्यावे, हाच खरा संदेश आहे आणि हेच या निमित्तानं सांगावंसं वाटतं.